Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. मी आज काय करते आहे, सो मी आज पणत्या रंगवणार आहे. मी वेगवेगळ्या प्रकारच्या ना पणत्या घेऊन आलेली बाजारातून. जवळपास दोन डझन मी पणत्या आणलेल्या आहे. सो मी मस्त पोस्टर कलर्स घेऊन आलेली आहे. त्या पोस्टर कलर्सने आता मला रंगवायचं आहे. सो गाईज, हे बघा, माझे थोडेफार रेडी झालेले आहेत. दाखवते, पूर्ण झालेल्या दाखवते. या दोन पूर्ण झाल्या आहे. सो गाईज, मी थोडेसं जरा हळू बोलणार आहे because मागे अलेक्सा चालू आहे, कारण म्युझिक चालू होतं तेव्हाच मी काम करत होती. हे अलेक्सा स्टॉप. सो माझं पूर्ण पणत्यांचं काम झालं. पूर्ण म्हणजे पूर्ण नाही, बारा पणत्यांचं काम मी केलेलं आहे आता. So three two one go. हे बघा, सॅटिस्फॅक्शन आहे की मी काहीतरी केलंय दिवाळीसाठी. सो I like it. आता प्रतीकला आणि घरी पण विचारेल की कसं वाटलं त्यांना.
A few moments later.
So मी घरी आल्यावर बघितलं यांनी काय केलं हे पणत्यांचं. चांगलं केलं आहे, गुड. म्हणजे keep it up, keep it up.
ए,
ए ठीक आहे, जम प्रयत्न चांगला होता. ठीक आहे, ऑनेस्ट रिॲक्शन द्यायची का? ऑनेस्ट ऑनेस्ट हॉनेस्ट नाही, ऑनेस्ट.
हा, येस.
सो ऑनेस्ट रिॲक्शन देतो की खूप छान पणत्या रंगवलेल्या आहेत, माझ्या एक्सपेक्टेशनच्या विरुद्ध. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं म्हटलं अरे वा कसलं भारी केलं आहे. पण तिला असं वाटलं की मजा करतोय. शेवटी मला ती शपथ घ्यावी लागली, नाही खरंच चांगलं आहे ते. सो खूप खूपच छान रंगवलेले आहेत. म्हणजे माझा पहिला जो बघण्याचा एकदम व्ह्यू होता की एकदम मला ॲक्च्युली ते कलर कॉम्बिनेशनमधलं काय एवढं कळत नाही, पण चांगलं केलं आहे. असं दिसायला एकदम छान दिसतंय. म्हणजे काहीतरी कला आहे या मुलीमध्ये. दहा महिन्यांनी कळलं, पण काहीतरी कला आहे.
मला काही बोलली आणि पटकन गायब झाले ना.
कुठं गायब झाली पण?
कोण
हे
मेहंदी घेऊन आले.
मेहंदीचे कोण उद्या मेहंदी
मेहंदी कोण बिन आणायला गेली ना.
मग आता बाय बायको माझी उद्या येणार आहे ना, मग आईला एकदम उत्साह आला अचानक.
काढून
हा ना.
हा
कुठे येणार आहे?
तू येणार आहेस ना इकडे?
हा, पण उद्या मेहंदी क्लासमध्ये काढणार आहे मुलगी.
पण आपण आता उद्यापासून सुरू करायचं ना करायला.
स्टुडंट. हा हा हो, मी इथेच येणार आहे उद्या.
मग काय आवडले काही पण त्या?
एक नंबर, खूप सुरेख.
अगं रिअल सांग, व्हिडिओसाठी सांगू नको, रिअल सांग.
नाही, मी रिअलच बोलते, असं रिअलच बोलते ना.
तू रील बोलली आता, रील रिअल नाही बोलली, रील बोलली तू.
मी रिअल असंच बोलते.
रील म्हणजे इंस्टावर असते त्याला रील म्हणतात. रिअल म्हणजे रिअल.
प्रत्येक याचे सेटचे ना दोन दोन बनवले होते, एक एक इकडे दिले, एक एक घरी ठेवले.
अजिबात तिने हे नाही केलं. अरे तो शब्द काय का
चिटिंग चिटिंग
मतभेद केला नाही,
आ
चिटिंग
मतभेद केला नाही.
भेदभाव केलेला नाही,
भेदभाव. हा चिटिंग कसं होईल?
चिटिंग ना. मग
चिटिंग म्हणजे काय?
भेदभाव.
चिटिंग पण होईल, बरोबर आहे. वेगळ्या भावनाने विचार केला तर चिटिंग पण होतं, पण वेगळ्या भावनाने विचार केला तर
ए,
एक नंबर, खूप छान.
ही एक पंती पाचशे रुपयाला, अं, सहा हजार रुपये काढा.
लिहून ठेवा, लिहून ठेवा.
लिहून ठेवा.
The next day.
Hi guys, it's day two. कालच्या दिवशी मी जवळपास अठरा पणत्या केल्या होत्या, हे दिसत आहे तुम्हाला. आणि आता मी करते उरलेल्या सहा आणि लास्ट वन. आणि याच्यानंतर मला करायचं आहे मस्त आकाशकंदील पण करणार आहे मी, पण आता हळूहळू करते. तर मी इथे मस्त गाणे लावले होते, खूप छान मस्त प्रोग्राम लावला होता. त्या प्रोग्राममध्ये इतकं सुंदर एक गाणं जे मला खूप मनापासून आवडतं, जे मी नेहमी म्हणते, हे म्हणणार आहे त्याच्यासोबत मी पण म्हणूया. तर इथे ते गाणं म्हणणार आहे, आता आपण सोबत म्हणूया. हमको मिली है आज घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये रात हो न हो, शायद शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से. कसं वाटलं? अरे हम्म हे बघा, कोणते आवडले तुम्हाला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कसे झालेले आहेत माझ्या पणत्या तेही सांगा.
The next day.
So आम्ही काल ना बाजारात गेलेलो होतो आणि घर डेकोरेशन करायला ना काही साहित्य घेऊन आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. खूप भारी मस्त मस्त न्यू न्यू साहित्य आणलेलं आहे. छोटे छोटे ना आकाश कंदीलचं काढलं आहे जे घरात डेकोरेशन करायला लागणार आहे. सो हे बारा आहेत. Then हे बा, हे पण हे छोटे छोटे असे आकाश कंदील आहेत, हे पण बारा आहेत, तीन तीनचा सेट आहे. Then हे तर मी आकाश कंदील बनवायचं साहित्य वगैरे आणलं आहे. हे थोडंसं डेकोरेशनसाठी म्हणजे तोरण, हे असं हे असं लावायला आणि मस्त ना इथे छान पोपट वगैरे पण आहे. हे बघा असं छान आहे हे, ते पण आणलं आहे. आणि बाकीचं तर माझं बन हे आकाशकंदील बनवायचं साहित्य आहे. आणि आता मी बनवणार आहे आकाशकंदील, ते पण घरी, जे मी माझ्या माहेरी बनवायची. हे बाई, हे असे पेपर बॉल आणायचे असतात, तर त्याच्या साह्याने बनवायचे असतात. सो मी ते आत बनवणार आहे, ते त्याच्यात ते लागतं. आणि ह्यावेळेस थोडं वेगळं बनवलं जाणार आहे. सापडला बघ,
पप्पांनी दिला होता.
<laughs> तोही कलरफुल आहे पण. <laughs> तर हे जे ना आपण द्रोण नसतात कसं त्यांना प्रसाद देतो तर त्याच्यापासून बनवणार आहे, म्हणजे इको फ्रेंडली कागदापासून आकाशकंदील बनवला जाणार आहे. सो कसा बनला जात बनतोय तर ते बघा आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हॅपी दिवाळी. हे बघा असं बॉल आणि त्याच्यामध्ये दिलेलं असतं हे स्टीलचं, याच्याने तो ताट राहतो. तू पाहिलं की याच्यापासून कधी आकाशकंदील पाहिलाय का?
नाही.
म्हणजे न्यू आहे ते तुमच्यासाठी हे. हे बघा असं आहे, याच्यात तो बल्ब घुसतोय का बघ बरं, दाखव मला बल्ब, ते दाखव. आता हा बल्ब घुसतोय, हा घुसतोय बल्ब, हा लावू शकतो आपण.
हम्म.
त्याला फक्त तुला होल्डर आणावं लागेल, ते असं होल्डर लटकवायचं.
अरे होल्डरची गरजच नाही आहे, ते होल्डर एकच बसवणार आहे ना आता आपलं ठरलं होल्डरची काय.
हा मग ते काढून इथे लावून देऊ शकतो.
हां, तेच म्हणतोय मी.
हा ते तू करू शकतो आता. हम्म सो मी आता करू.
हां,
पहिले एक कशाचं बनव, ह्या द्रोणापासून बनवले बनवायचं करू,
आधी जे तुला येतं ते बनव, जे नाही येत त्याला वेळ लागणार ते नंतर बनव.
म्हणजे हे मला कॉन्फिडंट आहे मी हे बनवते.
हां, जे कॉन्फिडंट आहे ते पहिलं बनव, म्हणजे एक होऊन जाईल तुझं परफेक्ट.
हा हे बनवते मी. काय माझे कंबर दुखायला लागले आतापासूनच. <laughs> सो गाईज, हा जो आकाशकंदील आहे हा थोडा वाळायला ठेवलाय आणि आता मी दुसरा बनवते आहे जो मला बनवायचा आहे मस्त. हे जे द्रोणांपासून आहे मगाशी मी दाखवलं. पण तू सांग ना कसं झालंय?
मस्त आलं.
हे ज्या लाईट चमकेल ना ते एकदम मस्त दिसतं.
हो, मस्त. म्हणजे अचानक खूप जोरात पाऊस यायला लागला, काहीच दिसत नाही बघा.
सो गाईज फायनली जवळपास मी तीन साडेतीन तास झाले एका ठिकाणी बसलेली आहे. त्याच्यानंतर माझा आकाश कंदील बघा आता रेडी झालाय. याला म्हणतात इको फ्रेंडली आकाश कंदील. सो असं छान मी मस्त ते आपण सत्यनारायणच्या प्रसादाला जे द्रोण देतो की नाही त्यापासून बनवलेलं आहे. जेव्हा आता याच्यात लाईट लावेल ना तेव्हा खूप सुंदर दिसेल. आता मी खूप थकली आहे, बाहेर मस्त पाऊस होता, आता प्रत्येकाने तुम्हाला दाखवलं. आता मी जरा झोपणार आहे, माझी पाठ दुखायला लागली आता केव्हाची बसली असल्यामुळे. मस्त झोपेल मी आता थोड्या वेळाने आणि मग हा आता अर्धवट राहिलेला थोड्या वेळाने किंवा रात्री कंप्लीट करेल. सो गाईज हे बघा माझा हा जो रेडी झालेला आहे. मी आता उठली झोपेतून, ठीक आहे अंधार झाला आहे. आता हा जो आकाशकंदील आहे ना तो कसा दिसतोय ते बघायचं आहे आम्हाला. सो बाहेर प्रत्येक लाईटाचं काहीतरी काम करतोय आणि हा आता मी सुरुवात केली परत कामाला. आता अर्धा झाला आहे, अर्धा बाकी आहे, तेही मी तुम्हाला दाखवेल. पहिले आम्ही हा लावणार आहोत आता.
ते त्या सॉकेटला लाव. चला नीट लावा. गजानन महाराज की जय म्हणा. घ्या.
गजानन महाराज की जय.
हां या. पण प्रतीक तुला दिसायला तरी कसं दिसतोय? चांगला दिसतोय ना?
मस्त दिसतोय मला.
पण लाईट लावला चांगला दिसेल ना?
हो, शंभर टक्के.
हळूहळू घाल त्याच्यामध्ये, हा, कागद फाटायला नको. इको फ्रेंडली नाही तर व्हाईट कलर दिसतो त्याच्यातून म्हणून.
एकदम कॉर्नरपर्यंत का लावलंस तू हे?
आणि मी घालून देऊ का तुला त्याच्यामध्ये व्यवस्थित बल्ब?
थांब जरा, थांब जरा.
बरं तू तुझ्या ह्याच्याने कर. नेमकं थ्री टू वन म्हणत होती आणि आपला पोपट झाला. <laughs> नीट लाव ते सॉकेट, नीट करून घे. खाली उतर ना, दिसणार नाही. नाही तर आकाश कंदील.
बरं आहे म्हणजे.
बस इथेच उभा राहा. आता लावते हां. Three to one. लाईटच लागत नाहीये. परत एकदा नमस्कार कर व्यवस्थित. हां लावू.
हम्म.
हे थोडंसं तिरपं कर रे प्रतीक. <laughs> लावते आता.
हम्म.
चला थ्री टू वन.
वा, एक नंबर दिसतंय.
अरे पण याच्यात चमक चमकतंय फारच. हा आत्ता चमकलं नाही का? हे बघा व्हिडिओ बघ, व्हिडिओ का बरं एकदा. आत्ता व्यवस्थित दिसतंय ना?
हम्म. मस्त दिसतंय. शाबास. काहीतरी तुझ्या नॉलेजचा उपयोग झाला.
नॉलेज नाही, याला म्हणतात कला. कला, कलाचा उपयोग झाला माझ्या.
हम्म, तेच.
जसं झूम होत होते जरा कमी कर की.
कधीच केलंय का मी? वन एक्सच ठेवलो.
पण तुला किती आवडलं? दहा पैकी रेटिंग दे.
मस्त झालंय.
दहा पैकी रेटिंग दे.
दोन.
हां
दहा.
ठीक आहे, चांगलं केलं. चांगलं दिसतंय पण युनिक दिसतंय ना?
हम्म.
आता आकाश कंदील बघा.
लिहून ठेवा, काय लिहून ठेवा, लगेच द्यायचे. बघा आकाश कंदील
हा
दोन.
हो, हा वेगळा केलाय,
तुम्हाला
हे तुमच्यासाठी आणलंय बनवून.
घरचा वेगळा केला.
काल तिने दिवसभरात बनवलंय.
अरे वा. अरे.
पाच तास लागले मला दोन आकाश कंदील बनवायला.
खूप भारी दिसतंय लाईट लागल्यावर.
लाईट लावून दाखवा ना त्यांना.
नाही, आता बल्ब नाही ना इथे.
ते
बल्ब असेल ना
ते आता सगळं शोधावं लागेल इथे.
वायर कुठे वायर?
सगळं सगळं शोधावं लागतं पहिल्यापासून.
हे याच्यात याच्यात वायर आहे.
लावते लावते लावते.
पण बल्ब कुठे आहे इथला? इथं लावलेला?
ते काढलाय तिथे आपण पावसामुळं नाही का ते आपलं.
अरे इथं बल्ब कुठे आहे? हा बल्ब पावसाचा काय संबंध इथं? हा वरचा बल्ब होता ना.
आई इथे किचन मध्ये, या मधल्या रूम मध्ये लावला होता ना आपण महालक्ष्मींच्या वेळेस.
अच्छा, हा हा. आता तो काढ बरं.
हा हे याच्या.
हे द्रोण आहेत ना, द्रोण, ते द्रोणांचे बनवलेले आहेत.
हा,
याला याला ना काय म्हणतात, इको फ्रेंडली आकाशकंदील म्हणतात.
थांब, आपण लावून दाखवू. थांब धर.
हा.
हा
थांब, मी बल्ब काढतो आणि लावून दाखवतो. थांब.
इको पर्यावरणपूरक.
हा
माय गॉड.
काय बोलती खरं मराठीत एवढं बोलते?
हा असं आहे. आणि आणि घरी जो बनवला ना हा छान झाला एकदम, कलर याच्यात मस्त दिसतो. आणि घरी जो बनवलाय ना तो पूर्ण व्हाईटच्या याचा बनवलाय, त्यात आम्ही मल्टी कलर सोडणार आहे. दाखवते तो पण, पण हा लाईट लावून दाखव ना प्रतीक.
हा तेच म्हटलं, मी जातो, बल्ब काढावा लागेल.
दाखव आता दुसरा.
बल्ब रेडी आपला. आता हा लाइटिंगचा बल्ब लावलाय दुसरा, त्या पप्पांनी आणलेला.
हा आता कलरफुल आहे. येस. आणि आता आमचा दुसरा आकाशकंदील मी रेडी केलेला आहे. सो आता तो लावायचा आहे कलरफुल लाईट्समध्ये. व्हाईट आहे हा पूर्ण. धर.
नीट धर. हां, आता लावा. आता हे कसं दिसतंय बघू.
हा परफेक्ट गेला,
हम्म?
हा परफेक्ट गेला आपण.
व्यवस्थित येईल ना? तुला हातात धरावं लागेल.
हा लाव.
लावू? चला, थ्री टू वन.
हा, असंच चांगलं दिसतंय, वाईट नाही चांगलं दिसणार. काय हे घरी लावायचं?
हाच लावू आपल्या इथे, चालेल तुला? चालतंय ना?
तुला चालेल का बाई? तू सांग, तू एवढी मेहनत घेतलीस, मला काय करायला लागेल हे?
लाईट.
अरे ते व्हिडिओ कॉल कर पप्पांना, तू जागे बारा वाजले.
बारा वाजले, नको आता नको.
फोटो काढून पाठव मग, व्हिडिओ व्हिडिओ पाठव, उभा व्हिडिओ काढून पाठव.
हां. पाठवते. पण हे असं एकदम फ्लिकर होतं तर चांगलं दिसतंय ना?
चांगलं दिसतंय. लोक असंच असतं, उलट यांनी चांगलं, उलट हायलाईट होतं. हे आपल्याकडे लाईटिंग वगैरे नाही आहे ना बाकी.
मग लाईटिंग सारखंच वाटतंय ना मग हे?
हां, चांगलं दिसतं, मला आवडलंय.
ठीक आहे. मग असे मग असे जो
खूप मस्त आहे. पाच तास लागले तुला स्ट्रगल.
मग असे जो व्हाईट दिसत होता ना, तसा कलर दिसला असता जर. हे बघा, असे जो बल्ब लावू आपण तो कलर दिसेल. जाऊ दे, पण हेच चांगलं वाटतंय.
मला आवडलंय.
सो गाईज, अशा प्रकारे माझ्या आता पणत्या रंगवून झाल्या, जे बघा इथे दिसत आहे. पणती झाली, नंतर दोन्ही आकाशकंदील झाले. आता उद्या सगळं डेकोरेशन करायला सुरुवात वगैरे करायची आहे. तर हे माझे आकाशकंदील आणि पणती तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि कोणता आकाशकंदील आवडला दोघांपैकी तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पणत्या पण सांगा कमेंट्समध्ये. इकडे बघ रे, नक्की तुला कोणत्या आवडला आकाशकंदील? Which one, white or multi colour?
खूप कष्ट घेतल्यानंतर.
हो, याने कष्ट घेतले होते, पेशन्स ठेवायचे.
मी कष्ट घेते काही कुठं. अं,
व्हाईट का मल्टी कलर?
मी व्हाईटला देतो दहापैकी दहा आणि मल्टी कलरला दहापैकी नऊ.
कसं काय, म्हणजे का बरं?
कारण I don't want to give the reason. दोन्ही परफेक्ट आहेत, मग काहीतरी वर खाली असतं ना.
हां ठीक आहे, चलो ठीक आहे. सो तुम्हाला काय कोणता आवडला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आहे. हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.